हे परमेश्वरा, तुझ्या पवित्र नावात मी आजचा दिवस सुरू करतो. माझ्या जीवनात तुझी योजना पूर्ण होवो. माझ्या मनात शांतता, माझ्या शरीरात आरोग्य आणि माझ्या घरात तुझं प्रेम असू दे. तू माझी ताकद आहेस, माझा आधार आहेस. प्रत्येक अडचणीत तू सोबत आहेस हे मला जाणवू दे. मी जे काही करतो ते तुझ्या गौरवासाठी असो. माझ्या परिवारावर आणि मित्रांवर तुझा आशीर्वाद राहू दे. हे माझ्या जीवनाच्या राजा परमेश्वरा, तुझ्या नावाची महती असो. तू महान आहेस, तू पवित्र आहेस, तुझ्यासारखा कोणीच नाही. तुझं प्रेम अमर्याद आहे, तुझी कृपा नवीन आहे दररोज. तू मला अंधारातून प्रकाशात आणतोस आणि संकटात माझं संरक्षण करतोस. मी तुझी स्तुती करतो, कारण तू विश्वासू आहेस. तू जे वचन देतोस ते पूर्ण करतोस. आज मी माझं संपूर्ण मन, आत्मा आणि शरीर तुझ्या चरणांमध्ये अर्पण करतो. तुझ्या उपस्थितीत मला आनंद, शांती आणि आशा मिळते. प्रभू येशूच्या पवित्र नावाने हे सर्व तुझ्या चरणी अर्पण करतो. आमेन.